महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमदार काशीराम दादा पावरा यांचे काल शेतकऱ्यांच्या हक्कासाठी निघालेल्या मोर्चाला समर्थन. शेतकऱ्यांसाठी आम्ही कायम प्रयत्नशील. आमदार काशीराम दादा पावरा. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काढण्यात आलेल्या मोर्चाला आम्ही पूर्ण समर्थन देत आहोत, असे आमदार काशीराम दादा पावरा यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. शिरपूर तालुक्यातील नुकसानग्रस्त व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी आम्ही कायम प्रयत्नशील असून त्यांच्या शेतबांधावर जाऊन मदत व शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून दिला आहे, असेही त्यांनी नमूद केले. सन दोन हजार सोळा सतरा पासून पंतप्रधान फळपीक विमा योजना, जलयुक्त शिवार, शिरपूर पॅटर्न, शेतकऱ्यांसाठी रस्ते व दळणवळण सुविधा अशा अनेक योजना तालुक्यात यशस्वीरित्या राबविल्या आहेत. आमदार अमरीशभाई पटेल यांच्या दूरदृष्टीतून शेतकऱ्यांसाठी ही कामे झाली असून त्यामुळे तालुक्यातील शेती पद्धतीत आमूलाग्र बदल झाला आहे, असे ते म्हणाले. काही लोक स्वस्तात लोकप्रियता मिळवण्यासाठी आमदारांविरोधात दिशाभूल करणारे विधाने करत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. शासनाचे निकष शिथिल करून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी सतत पाठपुरावा सुरू असल्याचे पावरा यांनी सांगितले. गेल्या तीन दिवसापासून तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शासनाकडे ओल्या दुष्काळाचा अहवाल सादर करून शिरपूर तालुक्याचा समावेश करण्यात यावा अशी मागणीही त्यांनी केली. शेतकऱ्यांचे भले व्हावे, त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत, असे प्रतिपादन आमदार काशीराम दादा पावरा यांनी केले.
आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला. शेतकऱ्यांच्या मोर्चा बरोबर आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहे की जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्याच्या शासनाने भरपाई दिलंच पाहिजे, तर आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहे. केव्हाही शेतकऱ्यांचे नुकसान झालं असेल तर आम्ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जे जे नुकसान झालं ते आम्ही शासनाकडनं मिळवण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. आणि त्यामुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आम्ही बांधापर्यंत पोहोचलो आणि शासनाला आदेश पण केलेला आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल त्याचा पंचनामा करून शासनाकडे पाठवा असं आम्ही शासनाला आवाहन केलेलं आहे. आणि तरीसुद्धा आज शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला.
त्या शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये काही लोकांनी आमदार झोपलेला आहे का असं ते त्यांच्या भाषणामध्ये बोलले, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची आपत्ती आली असेल, मग ते वादळ आलं असेल, गारपीट झाली असेल, अतिवृष्टी झाली असेल, तर आम्ही केव्हाही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलेलो आहे. बांधापर्यंत पोहोचून अधिकाऱ्यांना आदेश करून पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि मदत मिळवून दिलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही आतासुद्धा जरी शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला असेल तरी आजसुद्धा पाऊस थांबायचं पाऊस थांबत नाही आहे. त्यामुळे मी शासनांना विनंती करेल की जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये जे दुष्काळ जाहीर केलेला आहे, काही जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाने पॅकेज दिलेलं आहे, त्याच्यामध्ये धुळे जिल्हा आलेला आहे, परंतु आमचा शिरपूर तालुका हा वगळलेला आहे. तर मी शासनाला विनंती करेल की आजसुद्धा पाऊस जोरात पडतो आहे शिरपूर तालुक्यामध्ये, शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हे हिरवून घेत आहे. त्यामुळे मी शासनाला विनंती करेल की आमचा धुळे जिल्ह्यामधून शिरपूर तालुका वगळ वगळण्यात आलेला आहे, तो शिरपूर तालुका संपूर्ण तालुका हा दुष् दुष्काळग्रस्तामध्ये ओला दुष्काळमध्ये घ्यावा असं आम्ही विनंती करतो आहे. कारण शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तोंडाला आलेला घास आज पावसामुळे नुकसान होत आहे. त्यामुळे शासनाने आणि अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन आपल्या शिरपूर तालुक्याचा अहवाल ताबडतोब शासनाकडे पाठवावा आणि आपला शिरपूर तालुका हा ओला दुष्काळमध्ये समाविष्ट करावा असं मी शासनाला विनंती करेल.